तरी बैलगाडी मालकांना ह्या जा स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आज एक आयोजक म्हणून माझं मी विनंती आहे सर्वांना की जास्तीत जास्त सहभागी झाला तर येणाऱ्या काळामध्ये एक आयोजक म्हणून पुढच्या स्पर्धा घेत असताना मलाही तो उत्साह राहायला पाहिजे की मागच्या स्पर्धेमध्ये आपल्या गेल्या स्पर्धा आपल्या जा ज्या झाल्या थारची त्या शंभर गाड्यांमध्ये आपण ते थारचं मैदान पार पडलं माझी अपेक्षा आहे की त्याच्याही होऊन जास्त गाड्या सहभाग यात आणि स्पर्धेची शोभा बनवा आजही आपण एक चार पाच दिवस थोडा उशीर झाला मला मागच्या आठवड्यातच करायचं होतं पण वाहनं उपलब्ध नसल्यामुळं आज आपल्याला थोडं पाच दिवस अगोदर करायची वेळ आलेली आहे पण अं त्याच्या पाठिमाचा हेतू एवढाच आहे आपला कि ज्या ज्या गोष्टी आपण मैदानामध्ये करणार आहोत या जी जी बक्षीस देणार आहोत ती बक्षीस आज सगळ्या गाळा मालकांनी असेल न असेल त्यांना त्याच्या पूर्वी त्या बघायला मिळायला पाहिजे त्यासाठी ही आज आजची आपली पत्रकार परिषद आहे आणि अनेक काही गोष्टीचा बदल झाला असेल किंवा काही अजून काही गोष्टी आपल्यावर संवाद साधायचा असेल तर ते उद्देश ठेवून आम्ही त्या आजची पत्रकार परिषद बोलवली आहे त्या स्पर्धेचं स्वरूप कसं असणार स्वरूप आपण पूर्वीही सांगितलेलं आहे की शिवसेना बैलगाडी संघटनेचं हे पहिलं अधिवेशन आपण सांगली जिल्ह्यामध्ये आयोजित करतोय श्रीनाथ केसरी असं टायटलला ना नाव देऊन श्रीनाथ केसरीचा विजेता कोण होणार असं बऱ्यापैकी बैलगाडी क्षेत्रामध्ये आज उत्सुकता लागलेली आहे आणि अशा पद्धतीने श्रीनाथ केसरीची बैलगाडी स्पर्धा त्या ठिकाणी पार पडणार आहे त्यामध्ये दोन प्रकार आहेत तीन फेऱ्याचं मैदानी जनरल जनरल पद्धती जनरल पद्धती म्हणजे मध्ये सात किलोमीटर गाडी धावून येतील त्यातला विजेता ठरतो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये तीन फेऱ्या होतात आणि त्यातनं फायनल ठरतो त्याच पद्धतीनं श्वानच्याही स्पर्धा तिथे आपण आयोजित केलेल्या आहेत म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जीवायाचे विषय आहेत किंवा शेतकऱ्यांच्या ज्या निगडीत गोष्टी आहेत त्या तिथे आपण आयोजित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या स्पर्धेसाठी प्रामुख्याने आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब उदयजी सामंत साहेब श्रीकांतदा शिंदे त्याच पद्धतीनं पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर असे आमचे शिवसेना पक्षाचे अनेक नेते मंडळी या स्पर्धेच्या निमित्ताने इथे उपस्थित राहणार आहेत बक्षीच आज आपण बघितले की ज्या पद्धतीने मी पक्षाच्या वतीने बोललो होतो पहिल्या एक एक क्रमांकाला फॉर्च्युनर असेल तर थार असेल ट्रॅक्टर असेल ट्रॅक्टरची अजून एक गाडी पाठीमाग आहे सात ट्रॅक्टर आपल्या ह्या स्पर्धेमध्ये बक्षीसांच्या स्वरूपात आपण देणार आहोत तीनच आज इथे उपस्थित आहेत आणि एकशे पन्नास टू व्हीलर इथं आणण्यात थोडी अडचण असल्यामुळे आपण काही टू व्हीलर इथं बुलेट असतील युनिकॉर्न शाईन ह्या गाड्या इथं आपण सगळ्या आणलेल्या आहेत बक्षीस जे आज आपण बोललेलो आहोत तीच बक्षीस शंभर टक्के देणार आहोत मी आता नाही माझ्या दोन तीन वर्षापर्यंत मग आता चौथी माझी स्पर्धा आहे सुरुवातीला एवढं सांगितलं की उद्देश यांचा गोवन संवर्धन झालं पाहिजे उद्देश एकच गोवन संवर्धन हे आमची ह्या स्पर्धेची टॅगलाईन ह्या नव्हे पूर्ण चारही स्पर्धेची टॅगलाईन आमची हीच आहे की उद्देश एकच गोवन संवर्धन आणि दुसरी एक तुम्हाला आज प्रामुख्यानं गोष्ट सांगायचं झालं तर माझी पहिल्या स्पर्धेच्या वेळेस मी बोललेलो नव्हतो कारण ती पहिल्या स्पर्धेच्या वेळेस आम्ही सुरुवात केलेली होती म्हणजे त्यावेळेस आम्ही रोपटं लावलेलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर आज माझ्या चौथ्या स्पर्धेमध्ये वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे रूप ते रोप जे रोपट कुठल्या पद्धतीच लावलो थोडक्यात मी सांगतो की आज बैलगाडी स्पर्धा जाहीर झाल्यापासून ते अर्थचक्र आहे अर्थचक्र जे ओव्हर जो झाला शेतकऱ्यांच्या मध्ये बैलांच्या खरेदी विक्रीमध्ये आज जवळजवळ आपली स्पर्धा जाहीर झाल्यापासून शंभर कोटी रुपयांची उलाढाल या शेतकरी वर्गामध्ये बैल खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये झालेली आहे म्हणजे एक पॅरल अर्थव्यवस्था ह्या शेतकऱ्यांचे निर्माण होऊ शकते ह्या बैलगाडी स्पर्धेतनं आज, आज प्रत्येकाला तुम्हाला आज बातम्यातून दाखवत असताना मी फॉर्च्युनरच्या मध्ये उभा राहिलोय दोन फॉर्च्युनर त्या शेजारी दोन थार उभा राहिले आहेत ते सर्वांना दिसते पण ह्या पडद्या पाठीमागची बाजू जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांचं मोठं अर्थचक्र किती आहे या बैलगाडी स्पर्धेच्या माध्यमातून आज जेवढी बक्षीस मोठी तेवढ्या बैलांची बैलांना किंमती जास्त मोठ्या मिळतात आज बक्षीस जर आपण थार किंवा बुलेट पासून सुरुवात केली तर बैलाला किंमतही तेवढीच मिळणार आहे आज फॉर्च्युनर असेल किंवा फॉर्च्युनरच्या भविष्यात कदाचित पुढे गेलो आपण तर तेवढीच किंमत बैलांना मिळणार आहे जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आज बैलांची खरेदी विक्रीचे जर व्यवहार आपण बघितले तर मी परवा मुंबईमध्ये पत्रकारांशी संवाद साधत होतो त्यावेळेस अगदी पुरायणीशी सगळ्या सर्वांसमोर बसलो होतो तशा पद्धतीने ह्या बैल खरेदी विक्रीमध्ये व्यवहार झालेले आहेत पन्नास पन्नास लाख रुपये ऐंशी लाख रुपये पंचवीस अकरा दहा असे अनेक व्यवहार त्या आपल्या स्पर्धा जाहीर झाल्यापासून झालेल्या आहेत आणि खर ह्याचा सर्व फायदा हा शेतकरी टू शेतकरी व्यवहार होत असल्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होतोय त्या व्यवहाराच्या मध्ये अजून कुठलाही दलाल शेतकरी व्यापारी घुसलेला नाही सरकारची जी जीएसटी नाही सरकारचा हस्तक्षेप नाही त्यामुळे शेतकरी टू शेतकरी हा व्यवहार होतोय शंभर टक्के फायदा हा गरीब जो खर गोवंशाचं संवर्धन करतोय शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला मिळतोय येणाऱ्या काळामध्ये आमचा प्रयत्न राहील की ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये प्रत्येक दारामध्ये बैल गाय बांधलेली दिसायचा येणाऱ्या काळामध्येही हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळेल गाय आपण ज्या गायला गोमाता म्हणून पूजा करतो तिचं दर्शन घेतल्यानंतर देवांचं दर्शन झाल्यासारखं आपण जे मानतो ते येणाऱ्या काळामध्ये आपली संस्कृती पुन्हा एकदा जेवण करण्याच्या दृष्टीनं आमचे प्रयत्न जे आम्ही केले ते यशस्वी होते प्रेक्षकांना काय म्हणतात अंतिव अंतिव देण्यासाठी लायो लायो मोट पर पर ते साठी आपले लाईव्ह ड्रोन लाईव्ह चॅनेल पुन्हा स्क्रीन माझ्या प्रत्येक स्पर्धेला एकच स्क्रीन असायची बाय ट्रेन ने हँगिंग केलेली एकच स्क्रीन असायची पण ह्या स्पर्धेला मी चार स्क्रीन ठेवलेले ते वेगवेगळ्या ठिकाणी चार स्क्रीन लावून ड्रोनच्या माध्यमात असून किंवा मग कॅमेऱ्याच्या माध्यमात या शेजारी दोन टॉवर निकाल जे आहे ते शेजारी दोन टॉवर उभा करून दोन्ही साईड ने दोन कॅमेरे असतील वरून ड्रोन असेल ह्यात कोणी करतो म्हणजे तरी कुठली हालचाल करता येणार नाही कारण एवढ्या अॅक्युरेट नंबर एका नाही चार स्क्रीनला दिसून लाईव्ह प्रेक्षक जवळजवळ पंधरा वीस लाख प्रेक्षक लाईव्ह बघणार आहेत हा कार्यक्रम त्यामुळं निकालात काहीच कोणाला शंका शांक, घ्यायला सुद्धा जागा मिळणार नाही एवढी मला खात्री आहे दादा मोठ्या संख्येने प्रेक्षक या ठिकाणी येणार आहे लाखोंची गर्दी होणार आहे तर प्रेक्षक कशा पद्धतीने आपण कंट्रोल करणार आहे मी तशी व्यवस्था केलेली आहे ती श्वान स्पर्धा आहे ती एका बाजूला ठेवलेली आहे परत दोन्ही स्पर्धेच्या मधलं अंतर तीन फेऱ्याचं असेल आणि जनरल पद्धतीचा असेल त्याचं अंतर मधलं किंवा जे प्रेक्षक वर्ग बसण्यासाठी चार हजार फूट मी जो गॅलरी टाकली मा, मारलेली आहे तिथे ते प्रेक्षक जास्त करून बसून या देश स्पर्धेचा आनंद घेते त्यामुळं माझा मा तर अंदाज आहे की काय आज आपण प्रार्थना करू की जास्त गर्दी होऊ नये सर्वांना स्पर्धा बघायला मिळात पण जर गर्दी प्रमाणापेक्षा जास्त झाली शेवटी माझाही नाही शेवटी आज काय होणार आहे आज मी नव्हे तर ह्या बैलगाडी क्षेत्रातला जी चाळीस चाळीस वर्ष या क्षेत्रामध्ये काम करते त्यांना सुद्धा अंदाज बांधता झाला की प्रेक्षक किती येतील आणि गाड्या किती येतील मी तर आज माझं मला वाटतं माझं दुसरं मैदान आहे चौथं मैदान आहे मी जास्तीत जास्त व्यवस्था करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते शेवटी प्रेक्षकांनी सुद्धा आज सर्वांनी आपलं मैदान आहे म्हणून तिथं वावरलं पाहिजे कुठलाही गालबोड लागणार नाही कुठलीही तिथं दंगा होणार नाही अशा पद्धतीने प्रेक्षकांची माझी जेवढी जबाबदारी आहे तेवढीच प्रेक्षकांची ही जबाबदारी मैदानाची तयारी कुठपर्यंत झाली आहे सध्या मैदानाची जवळजवळ ऐंशी टक्के तयारी झालेली आहे बऱ्याचपैकी तुमच्या चॅनेलवर मैदानाचीही तयारी दाखवलेली आहे मी आज इथून झाले की मैदानावर जाणार आहे तिथलीही तयारी तुम्ही बघत मला वाटते की अर्डरी पण झाली चालू झाली चालू झालेली आहे स्टेज झालेले आहेत ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सर्व तिथं नव्वद टक्के झालेल्या नोंद ही किती तारखेपर्यंत चालू नोंद ही सहा तारखेपर्यंत संध्याकाळी राहील सात तारखेला सकाळी बारा वाजता सात तारखेला बारा वाजता तिथे लाईव्ह मध्ये लॉट्स काढले म्हणजे चिट्ट्या काढल्या जातील आणि एकदा गट फायनल झाली की परत मग परत नोंदीचा विषय येत नाही सात तारखेला संध्याकाळी नोंद नोंद म्हणजे एकदा लॉट काढल्यावर पुन्हा कुठल्याही बैलगाडी मालकाची नोंद घेतली जाणार सहा तारखेला पहिल्यांदाच सांगितले आपण आता परत परत आहे पर पर सहा ता तारखेला आपली सहा तारखेपर्यंत नोंद चालू आहे धन्यवाद